कोल्हापूर मिरज रेल्वे दुहेरीकरण नऊशे चौऱ्याऐंशी कोटींचा निधी मंजूर, विकासाला चालना मिळणार, खासदार धनंजय महाडिक यांनी दिली माहिती. कोल्हापूर ते मिरज रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणासाठी नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी दिली आहे. यामुळे कोल्हापूरच्या रेल्वे विकासाला चालना मिळेल, असंही ते म्हणाले. कोल्हापूर ते मिरज हा रेल्वे मार्ग एकेरी आहे. त्यामुळे नव्या गाड्या कोल्हापुरातून सुरू करणं तसेच रेल्वे गाड्यांचं क्रॉसिंग याला मर्यादा येतात. त्यामुळे कोल्हापूर ते मिरज या सत्तेचाळीस किलोमीटर मार्गाचं दुहेरीकरण व्हावं ही कोल्हापूरकरांची प्रदीर्घ काळाची मागणी आहे. आता हा निधी मंजूर झाल्यामुळे कोल्हापूर ते मिरज रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाला लवकरच सुरुवात होणार आहे. सुमारे सत्तेचाळीस किलोमीटरच्या या मार्गाच्या दुहेरीकरणासाठी फायनल लोकेशन सर्वेक्षणाचं काम पूर्ण झालंय. एकदा का कोल्हापूर ते मिरज रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण झालं की अनेक लांब पल्ल्याच्या नव्या रेल्वे गाड्या कोल्हापुरातून सुरू होऊ शकतील. शिवाय वंदे भारतसारख्या नव्या आलिशान रेल्वे गाड्या कोल्हापूरला मिळण्याचा मार्ग मोकळा होईल, असंही ते म्हणाले. महाडिक यांनी याबाबत संसदेत प्रश्न उपस्थित केला होता.
नमस्कार. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा अर्थसंकल्प सलग नवव्यांदा लोकसभेच्या पटलावर ठेवून विक्रम स्थापन करणाऱ्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. गेल्या पासष्ट वर्षात जे मिळू शकलेलं नव्हतं तेवढं मोठं आज महाराष्ट्राला बजेट देण्याचं काम आजच्या अर्थसंकल्पामध्ये घोषित केलेलं आहे. याबद्दल मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. रस्ते, कृषी, उद्योग, शिक्षण सर्व क्षेत्रामध्ये महाराष्ट्राला यावेळी भरभरून अर्थसहाय्य मिळणार आहे. रेल्वेच्या पायाभूत सुविधासाठी महाराष्ट्रामध्ये विक्रमी तेवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर करोड रुपयाची तरतूद यावर्षीच्या बजेटमध्ये करण्यात आलेली आहे. गतवेळच्या तुलनेत म्हणजे दोन हजार नऊ ते चौदा काँग्रेसच्या कालावधीमध्ये साडे अकराशे बाराशे कोटी रुपयाची तरतूद केली जायची, परंतु तेवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर म्हणजे जवळजवळ वीस पट अधिक निधी यावर्षी महाराष्ट्राच्या रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चरसाठी देण्यात आलेला आहे. मुंबई पुणे हायस्पीड कॉरिडॉरसाठी पाच हजार करोड रुपयाची तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर राज्यभरातल्या एकशे बत्तीस रेल्वे स्टेशनना अमृत भारत योजनेतून मजबूतीकरण करण्यासाठी किंवा रिनोव्हेशन करण्यासाठी त्याच्यासाठी सुद्धा भरीव तरतूद केलेली आहे आणि एक नवीन रूप आपल्याला महाराष्ट्रातल्या रेल्वे स्टेशनचं यामुळे पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रातील राष्ट्रीय महामार्गांसाठी पंधरा हजार करोड रुपयाची तरतूद यावेळी करण्यात आलेली आहे. बहुतांश रस्ते हे सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे केले जाणार आहेत. कोकण कनेक्टिव्हिटीसाठी आणि सागरी महामार्गांसाठी सुद्धा यावेळी भरीव तरतूद करण्यात आलेली आहे. उद्योगवाढीसाठी यावर्षी सेमीकंडक्टर हबसाठी चाळीस हजार कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यापैकी एकट्या आपल्या पुण्यामध्ये इलेक्ट्रॉनिक आणि सेमीकंडक्टर हबसाठी आठ हजार करोड रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वाढवण बंदराच्या कनेक्टिव्हिटीसाठी तब्बल अडीच हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. यामुळं तिथल्या त्या परिसराचा विकास तर होईलच, परंतु आपली निर्यात क्षमता सुद्धा दुप्पट होणार. कृषी क्षेत्रातील काजू आणि नारळ यासाठी काजू बोर्ड, नारळ बोर्ड यांच्या माध्यमातून क्लस्टर स्थापन करण्यासाठी पाचशे करोड रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सिंचन प्रकल्पांसाठी राज्यातल्या प्रधानमंत्री सिंचन योजनेतून साडेतीन हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. यामुळं उर्वरित राज्यातले जे प्रकल्प प्रलंबित असतील त्याला चालना मिळणार आहे. महिलांसाठी, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी यावर्षी पंचवीस लाख महिलांना लखपती दिदी बनवण्याचं उद्दिष्ट राज्य सरकारच्या दृष्टिकोनातून ठेवलेलं आहे. या माध्यमातून त्यांना वेगवेगळ्या प्रशिक्षणाची सुद्धा किंवा ट्रेनिंगची व्यवस्था करून या महिलांना लखपती दिदी योजनेमध्ये सहभाग घेता येणार आहे. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये मुलींसाठी हॉस्टेलची व्यवस्था करण्यात येणार आहे. त्यासाठी एक हजार करोड रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शिक्षणासाठी मेडिकल कॉलेज करण्यासाठी राज्यभरामध्ये तीन ठिकाणी नवीन मेडिकल कॉलेजची सुद्धा सुविधा देण्यात येणार आहे. महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एम एम आर पुणे व नागपूर या ठिकाणी ग्रोथ हब बनवण्यात येणार आहे आणि त्यासाठी पाच वर्षामध्ये व्यवस्थापन करून करोडो रुपयाचा निधी लावण्यात येणार आहे. या दृष्टिकोनातून एकच गोष्ट आपल्या लक्षात येते की महाराष्ट्राला आर्थिक ग्रोथ इंजिन समजून आजच्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रासाठी तरतूद केलेली आहे. काँग्रेसच्या काळातील सर्व प्रकल्प जे कागदावर होते ते आता सत्यात उतरतेले आपल्याला पाहायला मिळतील. या अर्थसंकल्पातून महाराष्ट्र ही देशाची आर्थिक महासत्ता बनेल या दृष्टिकोनातून या अर्थसंकल्पाकडे आपण पाहतो. मी पुन्हा एकदा प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी, अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांनी महाराष्ट्राला भरघोस असा निधी दिला त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.